नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तसं तर आपल्या सर्वांकडेच बकेट ही असते, जुनी एखादी बकेट घरामध्ये पडून राहते. तर आज आपण पिलो कवरला या बकेटमध्ये घालणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आपण या बकेटचा कशा पद्धतीने वापर करणार आहोत, ज्यामुळे आपली रोजची कामे खूप सोपी या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, कारण मी आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर अशा रोजच्या कामामध्ये उपयोगात येणाऱ्या टिप्स अँड ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या खूप सोप्या साध्या सरळ सरळ भाषेमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. आणि या बकेटचा देखील खूप सुंदर असा वापर आज आपण करणार आहोत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर बघा, या ठिकाणी आपली पहिली टिप्स होते ती म्हणजे चार्जरसाठी. चार्जर कुणाच्या घरी नसतं, सर्वांच्याच घरी चार्जर हे असतंच, परंतु आज आपण या चार्जरचा फक्त चार्जिंगसाठीच आपण आजपर्यंत याचा वापर करत आलेलो आहे. तर आज वेगळ्या पद्धतीने याचा वापर करणार आहोत. तर बघा, मोबाईल सर्वांकडे असतो. कधी काय होतं की आपल्याला एखादा व्हिडिओ शूट करायचा असतो किंवा एखादे काही मोबाईलमध्ये काही बघायचं असतं व्हिडिओ वगैरे, त्यावेळेस आपण आपल्याकडे असा मोबाईल पकडायला दुसरा एक्स्ट्रा माणूस नसतो. आपण एखाद्या वस्तूला हा मोबाईल असा लावून देतो आणि जो की पडण्याची खूप भीती असते, मोबाईल फुटतो तुटतो. तर असं होऊ नये यासाठी आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मोबाईल ठेवण्यासाठीचं स्टँड तयार करणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. तर बघा, या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे कुठलंही चार्जर तुमच्या घरामध्ये असेल ते चार्जर घ्यायचं आहे आणि चार्जरला असं ठेवायचं आहे. आणि जी पिन्स आपण ज्या ठिकाणी लावतो म्हणजे जे हो पॅक करतो स्विचबोर्डमध्ये, त्या ठिकाणी हा मोबाईल अडकवायचा आहे. आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपलं जे मोबाईल्स ठेवण्याचं जे स्टँड आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. तुम्ही कुठलाही व्हिडिओ या पद्धतीने शूट करू शकतात. एखाद्या डब्यावरती जर मोबाईल ठेवला, उंच वस्तूवरती जर मोबाईल ठेवला तर अगदी आरामात तुमचा जो व्हिडिओ आहे तुम्ही न स्टँडचा वापर करता व्हिडिओ शूट करू शकतात. खूप सोपी ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. किंवा तुम्हाला किचनमध्ये काम करताना मोबाईल वगैरे बघण्याची जर आवड असेल आणि तुम्हाला मोबाईलचं स्टँड नसेल तुमच्याकडे तर तेव्हासुद्धा तुम्ही ही ट्रिक ट्राय करू शकतात. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे अशा काचेच्या बांगड्यांसाठी. आपण बाहेर कुठे जायला निघालो की बांगड्या घेऊन बॅगमध्ये घेऊन जातो किंवा घरात देखील आपल्या बांगड्या आपण इकडे तिकडे कुठेही ठेवून देतो, त्यामुळे बांगड्या तुटतात फुटतात. तर असं होऊ नये यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. तर बघा, असा सेट जो आहे बांगड्यांचा हातामध्ये पकडून हे जे रबर बँड असतात, जे छोटूवाले रबर बँड असतात सर्वांच्याच घरी असतात ते, आणि नसेल तर दुकानामध्ये दहा रुपयाला भरपूर असे रबर बँड मिळतात. तर बघा, या रबर बँडने व्यवस्थित आता आपल्याला ह्या ज्या बांगड्या आहेत दोन रबर बँडने पॅक करून घ्यायच्या आहे. आता बांगड्या ज्या आहे बॅगमध्ये कितीही इकडे तिकडे पडल्या आपटल्या तरीही त्या फुटणार तर अजिबात नाही आणि सर्व बांगड्या एका ठिकाणी राहतील, एकही बांगडी कधीच तुटणार नाही. यामुळे तुमची भरपूर अशी पैशांची बचत होऊ शकेल. खूप पैसे आपले वाया जातात, कारण बांगडी तुटली की नवीन बांगड्या घ्याव्या लागतात, तर असं कधीच होणार नाही. I hope की ट्रिक आवडली असेल. आपल्या इतर मैत्रिणींना देखील ही ट्रिक शेअर करा, जेणेकरून त्यांच्या देखील बांगड्या जास्त दिवस टिकतील. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे अशा एखादा जुना जर ब्लाऊज पीस असेल तुमच्याकडे, त्या ब्लाऊज पीससाठी मी याआधी देखील भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे पिलो कवर तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. परंतु असं जे काठापदरवाला जे ब्लाऊज पीस आहे त्याचा आपण कशा पद्धतीने पिलो कवर तयार करू शकतो ते मी या ठिकाणी आज सांगणार आहे. न शिवता किंवा न कट करता आपण पिलोचं कवर या ठिकाणी तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला चारही ज्या बाजू आहे ब्लाऊज पीसच्या त्या व्यवस्थित अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायच्या आहे. आणि बघा, चारही बाजू व्यवस्थित हाताने सेट करायचं आहे, जेणेकरून दिसायला ते व्यवस्थित दिसेल. आणि बघा, जे काट काट आहे जो ब्लाऊज पीसचा तो अशा पद्धतीने वरती ठेवलेला आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एक छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते. त्यानंतर आपल्याला एक बांगडी घ्यायची आहे आणि खालच्या साईडने जो काट आहे त्या काटाच्या खालच्या साईडने आपल्याला ही बांगडी ठेवायची आहे आणि वरच्या साईडने ती बांगडी हातामध्ये व्यवस्थित पकडून रबर बँडने पॅक करायचं आहे. आता जो काट आहे तो थोडासा जाडसर असल्यामुळे बांगडी लावायला जराशी अडचण येते, परंतु काही नाही, मी प्रयत्न करून तिला व्यवस्थित अडकवलं आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. अगदी सोप्या पद्धतीने असं बटरफ्लायवाला आपलं जे पिलो कवर आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. कुठल्याही प्रकारची मेहनत घेण्याची गरज पडली नाही किंवा खर्च देखील करण्याची गरज पडली नाही. असे जे पिलो कवर आहेत ते बाजारात भरपूर महाग आपल्याला मिळतात. तर तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या डिझाईनचे पिलो कवर रोज चेंज करू शकतात आणि आपलं घर जे आहे ते सुंदर बनवू शकतात, डेकोरेट करू शकतात. दिसायला बघा खूप सुंदर दिसतंय, कुणालाच कळणार नाही की तुम्ही हे एका जुन्या ब्लाऊज पीसपासून तयार केलेलं आहे. हे तुम्ही तुमच्या पि सोफ्यावरती डेकोरेटसाठी ठेवू शकतात किंवा चेअरवरती देखील तुम्ही ठेवू शकता. दिसायला खूप सुंदर दिसतं. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे पिलो कवरसाठी. तसं तर आपल्या सर्वांकडेच एकतरी पिलो कवर असतं. पिलो कवर खराब झालं की आपण दुसरं पिलो कवर आणून हे जुनंवालं पिलो कवर आहे ते फरशी पुसण्यासाठी याचा यूज करतो. तर आज आपण फरशी तर पुसणारच आहोत, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने या पिलो कवरने फरशी क्लीन करणार आहोत. तर कसं तर ते बघूया. तर बघा, आपल्या सर्वांकडे एकतरी असा वायफर असतो किंवा अशा प्रकारे जो मॉप असतो तो तुटलाच असतो. तर बघा, मी तुम्हाला फक्त एक्झाम्पलसाठीच दाखवत आहे. माझा मॉप तर सध्या चांगला आहे, पण तुम्ही तुमचा जर तुटलेला मॉप जर असेल तर त्याचा अशा पद्धतीने वापर करू शकतात किंवा तुमच्याकडे जर वायफर असेल तर वायफरचा देखील याच पद्धतीने वापर करा. तर बघा, वायफर म्हणा किंवा मॉप म्हणा, जी दांडी आहे ती अशा पद्धतीने पिलो कवरमध्ये ठेवाय टाकायची आहे आणि त्यानंतर पिलोचा वरचा भाग आणि खालचा भाग दोघं हातामध्ये पकडून व्यवस्थित याला पॅक करायचं आहे. आता पॅक करण्यासाठी तुम्ही कपडे वाळू घालण्याचे जे चिमटे आहे ते सुद्धा वापरू शकतात. ते जर नसेल तर काटेपिन लावली तरीही चालेल. दोघंही दोघांचा यूज केला, दोघंही सेम पॅक होतात. तर बघा, अशा पद्धतीने खालचा दोघं जे भाग आहे हातामध्ये पकडून याला पॅक केलेला आहे आणि रिझल्ट बघा, तुम्ही याचा वापर तुमचं फर्निचर क्लीन करण्यासाठी करू शकतात, भिंती क्लीन करण्यासाठी करू शकतात, जाळे काढण्यासाठी याचा वापर करू शकतात किंवा इमर्जन्सीमध्ये तुमच्याकडे वेळ नाही आणि फरशी लवकर पुसायची आहे तर अशा वेळेस तुम्ही या मॉपमध्ये किंवा वायफरमध्ये हे पिलो कवर टाकून तुमची जी फरशी आहे ती लवकरात लवकर क्लीन करू शकतात. आणि बघा, ज्यांना कमरेचा गुडघ्यांचा त्रास आहे त्यांच्या देखील साठी हा अगदी फ्री ऑफ कॉस्टवाला जो मॉप आहे तो तयार झालेला आहे. मॉप जर खराब झाला असेल तर ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतरची दुसरी आणि शेवटची महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे अशा बकेटसाठी. आपल्याकडे भरपूर अशा बकेट घरामध्ये असतात, काही बकेट आपण यूज करतो तर काही घरामध्ये असाच ठेवून दिलेल्या असतात. तर बघा, आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात आणि त्यांची टॉईजसुद्धा असतात, तर ती काय होतं की धुळीने वगैरे खराब होतात, मोडतात. तर असं होऊ नये यासाठी मी सर्व टॉईज जे आहे त्या बकेटमध्ये ठेवलेलं आहे. असं नाही की तुम्ही टॉईजच ठेवू शकतात, तुमच्याकडे अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुमचा ज्याचा तुमचा नंतर वापर करायचा आहे त्या गोष्टींचा, त्या वस्तूसुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. आणि पिलो कव्हरला वरचा जो भाग आहे व्यवस्थित हातामध्ये पकडून या ठिकाणी एक रबर बँड लावायचा आहे. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपल्या वस्तू ज्या आहे त्या पॅक झालेल्या आहे, दिसायला देखील सुंदर दिसते आणि बकेटचा देखील यूज झाला, पिलो कव्हरचा देखील यूज झाला. I hope की तुम्हाला ट्रिक आवडल्या असतील आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक नक्की करा आणि मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.